आठ मार्च जागतिक महिला दिन. ही केवळ एक तारीख नाही, तर हा दिवस आहे स्त्री शक्तीचा, स्वाभिमानाचा आणि कर्तृत्वाचा उत्सव. स्त्री एक सूर्योदय. सकाळी उगवणाऱ्या सूर्याच्या कोवळ्या किरणांसारखी ती तिच्या अस्तित्वाने घर, समाज आणि संपूर्ण सृष्टीला नवचैतन्य देणारी. आईच्या स्वरूपात ती मायेचा उबदार स्पर्श देते. भगिनी म्हणून ती आधार बनते. पत्नी म्हणून ती जीवनाचा सहवास देते. स्त्री एक प्रवाह. नदीसारखी वाहणारी ती कधी शांत, कधी प्रचंड वेगाने धावणारी, कधी प्रेमळ तर कधी अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारी. नदी जशी निर्झर वाहत राहते, तशीच तीही प्रत्येक अडथळा पार करत जगण्याला नव्या दिशेने घेऊन जाते. स्त्री एक आकाश. ज्याप्रमाणे आकाश कोणालाही अडवत नाही, तसे तिचे विचारही असीम आहेत. कल्पना चावला, सुनीता विल्यम्स यासारख्या महिलांनी या आकाशात झेप घेतली, तर इंदिरा गांधी, प्रतिभा पाटील, निर्मला सीतारामन यांनी राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण केली. स्त्री एक प्रकाश. दीपासारखी ती उजळत राहते. तिच्या विचारांनी समाज उजळतो, तिच्या शिक्षणाने संस्कृती विकसित होते आणि तिच्या कष्टाने संपूर्ण कुटुंब घडते. सावित्रीबाई फुले, मदर टेरेसा, अहिल्याबाई होळकर, किरण बेदी, लता मंगेशकर यासारख्या अनेक महिलांनी या प्रकाशाची ज्योत अखंड तेवत ठेवली आहे. स्त्री एक प्रेरणा. ती फक्त स्वतःसाठीच जगत नाही, तर इतरांसाठीही मार्गदर्शक बनते. ग्रामीण भागातील शेतकरी स्त्रियांपासून ते जागतिक पातळीवरील उद्योगपती महिलांपर्यंत प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहे. ही शक्ती, ही ऊर्जा, ही जिद्द हीच खरी स्त्रीशक्ती आहे. आजच्या या दिवसावर समाजातील प्रत्येक स्त्रीला सलाम. तिच्या स्वप्नांना नवीन पंख, तिच्या कष्टांना नवे यश आणि तिच्या अस्तित्वाला नवे सौंदर्य लाभो, हीच शुभेच्छा. आज सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.